नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा निकाल उद्या तुम्हाला पाहायला मिळणार आहे 1 वाजल्यानंतर. तर मित्रांनो, हा निकाल तुम्ही कसा बघू शकताय, कुठल्या लिंक वरती बघू शकताय, यावर आज चर्चा करणार आहोत. तर जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा मित्रांनो, इयत्ता दहावीच्या बोर्डाची परीक्षा जी आहे ती परीक्षा लवकर सुरू झाली होती, त्याच्यामुळे निकाल सुद्धा लवकर लागणार असं सांगण्यात आलं होतं. 15 मेच्या आत निकाल लागेल असं सांगण्यात आलं होतं, परंतु उद्या आता इयत्ता दहावीचा निकाल लागणार आहे. तर हा निकाल कसा बघायचा, कुठल्या लिंकवरती बघायचा ते सांगणार आहे. कारण 2-3 लिंक्स आहेत, त्या लिंकवर तुम्ही बघू शकता. कधी कधी काय होतं, एकच लिंक आपल्याकडे असेल आणि त्या लिंकवर आपण जर रिझल्ट बघत असू, जास्त ट्रॅफिक असल्यामुळे ती लिंक जी आहे ती कधी कधी बंद होते. पण मी तुमच्यासोबत 3 लिंक शेअर करणार आहे. त्यासाठी काय करायचं, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक केल्यावरती थोडंसं खाली स्क्रोल करत आलं तर या ठिकाणी तुम्हाला इथे बघा अशा 3 लिंक्स दिसतील, 1 2 3. तर या तिघांपैकी तुम्हाला सध्या इथे HSC वगैरे दिसते, पण SSC दिसेल नंतर. इथं या 3 लिंकवरती क्लिक करायचं, 3 पैकी कुठल्याही लिंकवरती जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला तो निकाल बघायला मिळेल. तर या 3 पैकी कुठल्याही एका लिंकवर क्लिक केलं तर क्लिक केल्यानंतर पुढे काय असणार आहे, क्लिक केल्यावर बघा तुमच्याकडे अशा प्रकारचा इंटरफेस येईल. कदाचित त्याच्यामध्ये थोडासा बदल पण होऊ शकतो, पण इथे तुम्हाला SSC examination result February 2025 हे इथे बाजूला असेल किंवा मध्ये सुद्धा असू शकतं. आणि याच्यानंतर काय करायचंय, तुमचा सीट नंबर, तुमचा जो हॉल तिकीट वरती जो नंबर असेल तो बघायचा आहे व्यवस्थित आणि तुमचाच नंबर टाकायचा जो काय असेल. आता समजा मी एक नंबर या ठिकाणी इथं टाकतो, समजा मी इथं टाकला एक नंबर की 1,38,340, समजा हा नंबर टाकला. असा तुमचा नंबर व्यवस्थित टाकायचा आहे, टाईप करायचा आहे, मोबाईल वरतीच बघू शकताय तुम्ही. आणि तुमच्या आईचं नाव जे आहे ते टाकायचं, काय नाव असेल ते आपण ABCD समजा आपण इथं लिहिलं, तुमचं जे नाव असेल आईचं ते या ठिकाणी टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर व्ह्यू रिझल्ट वर क्लिक करायचं आहे. व्ह्यू रिझल्ट वरती क्लिक केल्यावर तुम्हाला निकाल बघता येईल. तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी 3-3 लिंक तुमच्या सोबत शेअर केलेले आहे, त्यापैकी कुठल्याही लिंकवर तुम्ही क्लिक करू शकताय. ओके, तर आता व्हिडिओच्या खाली जाऊन बघा, ज्या लिंक्स दिल्या आहेत त्याच्यावर चेक करा. ओके, आणि उद्या नक्कीच निकाल बघा. तुमच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणखी एक महत्वाची गोष्ट मित्रांनो, इयत्ता दहावीचा निकाल लागण्याच्या अगोदरच बोर्डाने सांगितलं होतं की या वर्षीची 11वीची जी ऍडमिशन प्रक्रिया आहे ती ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. त्यासाठी सुद्धा तयार राहायचे. 11वीची ऍडमिशन ऑनलाईन होणार आहे. आता हा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, ती प्रक्रिया कशी सुरू असणार, 19 तारखेपासून ऑनलाईन फॉर्म भरणं चालू आहे. तर ही प्रक्रिया नेमकी कशी असू शकते त्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून 11वीच्या ऍडमिशन प्रक्रियेमध्ये तुम्हाला अडचणी येणार नाही. ओके, तर आजच्या चर्चेत इथंच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.